च्या संदर्भात आज उद्धनूर मतदारसंघातून माझी पत्नी विद्या पाटील आज उभे आहे खरं तर उद्नूर मतदारसंघा आमचा नौका नाही आहे गेल्या पाच वर्षापूर्वी तुडिये मतदारसंघातून विद्या पाटील विजयी झाल्या त्यावेळी मी जसं तुढे मतदारसंघाचा विकास केला नाही तर संपूर्ण तालुक्याच्या दृष्टीनं आपला तालुका कसा सुजलम सुप्रम होईल दृष्टीनं मी पूर्ण तालुक्याचा विकास कामं करत असताना मतदार मतदारसंघातील भरपूर जवळजवळ माझ्यामध्ये तुडिये मतदारसंघाबरोबरच कुद्नूर मतदारसंघात काही संबंध नसतानासुद्धा पंचवीस कोटीची कामं केलेली आहेत प्रत्येक गावामध्ये कुठल्याही गावामध्ये विचारलं तर एक जिल्हा परिषद सदस्य कसा असावा हे आम्ही कल्लाबा बोगनसाहेब मी आम्ही दाखवून दिलेलं आहे एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर कुदनूर गावातच आम्ही एक तुडिये कुठं आणि कुनूर कुठं कुदनूर गावामध्ये कुदनूर किटवाड रस्ता किंवा कुन्नूरमधली काही कामं त्या गावामध्येच मी एक कोट रुपये दिलेले आहेत त्यापूर्वी यापूर्वी आणि कुन्नूर रस्ता असू दे परत प्रत्येक गावामध्ये म्हणजे जवळजवळ त्या माझ्या मतदारसंघामध्ये कुदनूर बंद नौका ह्या तो का असली नौका नाही आहे त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये आता बसर्गे हे सुद्धा आमच्या त्या पूर्वी दुसऱ्या मतदारसंघात असतानाही त्या गावामध्ये मी सात कोट रुपये दिलेले माझ्या गावामध्येच यापूर्वीचे सदस्य कुणी असू दे मी कुणावर टीका करत नाही काय त्या आम्ही जिल्हा परिषदेला गेल्यानंतर जवळपास कसं निधी खिचून आणायचा हे आम्ही पुरेपूर मतदारसंघासाठी आम्ही अवरात्र त्यावेळेला झकलेला आहे येणाऱ्या काळामध्ये माझी पत्नी विद्या पाटील जिल्हा परिषदेचे होणारच आहेत त्या माध्यमातून कुन्नूरचा विकास कसा करायचा कुन्नूर मतदारसंघाचा गाववाईज मी आड प्रत्येक गावाईज आढावा घेऊन माझा जसापूर्वी मा शंभर कोटी रुपये मी आणले तसेच मी ह्या ह्या वेळेला इथं आमच्या मतदारसंघामध्ये कुन्नूर मतदारसंघामध्ये आणणार आहे पुनूर मतदारसंघ हो एक करी भागात जरी असला तरी माझ्या पत्नी ह्या कर्यादी भागाच्या आहेत त्यांना मतदारसंघाची सगळी ओळख आहे त्यांचं नातक बोलतं त्या भागातच आहे त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा नौका मतदारसंघ नाही या कर सांगायचं तात्पर्य काय एक जिल्हा परिषदेशी निवडून आल्यानंतर कसा असावा की आपण बाबा लोकांनी निवडून दिलं आणि थांबायचं आणि काहीच करायचं असं नाही गेल्यानंतर ह्या लोकांनी मतं मिळाल्यानंत त्या मतदाराला एका काहीतरी द्यायला पाहिजे हे भूमिका घेऊन आपण पुढे जायला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व तालुक्याला गवाई देतो की आम्हाला एक बाबा चुकीच्या लोकांना मतदान दिलं असं वाटणार नाही त्या दृष्टीनं आम्ही अवर प्रयत्न करू आणखी आमचे ज्या आमच्या नेत्याने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे राजेश साहेब असू दे नंदाताई असू दे आणि आम्ही आता नव्ह जरी आम्ही पूर्वी आम्ही कुठल्या गटामध्ये होतो काय गटामध्ये हा विषय आता आमच्यासाठी विषय हे झालेला आहे त्यामुळे आता येणारी ही हे जे हे आहे त्या नेत्यांचा विश्वास आमच्यावर राहील असं आम्ही त्यांच्यासाठी काम करू एवढी गवाही देतो मी थांबतो ह्या ह्या इलेक्शनमध्ये आमच्या पत्नीला भरघोस लो मतांनी निवडून द्यावं आणि ह्या पॅनेलला आमच्या पूर्ण पॅनेलला आमच्या टीमला भरघोस मतांनी निवडून द्यावं एवढी मी सर्व सर्वांच्याकडे विनंती करतो थांबतो जय जय महाराष्ट्र